आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज एम I D सीमधील एक्सेला पेन्सिल या कारखान्यात संतोष नाडे या तरुणाचा शॉक लागून मृत्यू झाला नसून त्याचा एक्सेला पेन्सिल या कारखान्याच्या मॅनेजर आणि मालकाने मारलं आहे, असा आरोप Republican Party of India Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी केला आहे. लवकरात लवकर संबंधित कंपनीच्या मॅनेजर आणि मालकावर खुनाचा गुन्हा नोंद करून तत्काळ अटक करावी, अन्यथा संतोष नाडेचा मृतदेह घेऊन कंपनीच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे, असा इशारा यावेळेला अशोकरावजी कांबळे यांनी दिला आहे. मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये नातेवाईक, संतोषचे मित्रपरिवार आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळेला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर एक्सेला पेन्सिल या कारखान्याच्या समोर संतोष नाडे यांच्या कुटुंबियांनी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. अजूनही नातेवाईकांनी संतोष नाडेचा मृतदेह ताब्यात घेतला नाही.
संतोष नाडे एक आमच्या कुटुंबातला घटक होता आणि रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता होता. रॉयल ग्रुप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी तो काम करत होता. परंतु संतोष नाडेना त्या ठिकाणी कामाच्या सोयीसाठी बोलवलं गेलं आणि संतोष नाडेला त्या ठिकाणी मारलं गेलं. तिचं रक्ताचे थेंबसुद्धा त्या त्या ठिकाणी पडलेले आहेत. तिची बूट एक वेगळ्या ठिकाणी होता, बॅग वेगळ्या ठिकाणी होतं. पोलिसांनी खचून चौकशी करून जो कोण त्या पेन्सिल कारखान्याचा मालक आहे, जो कोण मॅनेजमेंट आहे आणि ज्यांना कुणी मारले गेले त्यांची चौकशी करून त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे खुनेचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी, अथवा नाही झालं तर आम्ही ती डेड बॉडी घेऊन संतोषचा त्या ठिकाणी बेमुद्दत आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. आणि त्यापेक्षा पुढची सूचना सांगतो पोलीस प्रशासनाला, पोलीस प्रशासन जर एक बाजू ऐकून जर आमच्या दलित कुटुंबाला, जर आमच्या कुटुंबांना, संतोषच्या कुटुंबावर जर अन्याय करायचा जर तो पोलीस प्रशासनानं प्रयत्न केला तर त्या पोलीस स्टेशनसमोर आम्ही डेड बॉडी ठेवायला मागं पुढे बघणार नाही. ही एक आव्हान आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं. कृपया आम्हाला न्याय मिळवून द्या. संतोषच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आम्ही सो सर्वच भीमसैनिक आणि सर्व जयंती महोत्सवाची कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं. आता गुन्हा दाखल करण्याचं त्या पोलीस प्रशासनाला आम्ही फिर्याद देणार आहोत. फिर्याद देणार त्या पद्धतीने त्यांनी फिर्याद घ्यावी आणि मालकावर आणि जो कोण मॅनेजमेंट आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. जर गुन्हा दाखल करून आम्ही शांत बसणार नाही आहे. त्यांना बेड्या ठोकून इथं जेलमध्ये जोपर्यंत घालत नाहीत तोपर्यंत त्या डेड बॉडीचं क्रियाक्रम करणार नाही आम्ही. आणि आमच्यावर काय दाखल करायचं ते पोलीस प्रशासनानं करावं. आम्ही जा आम्ही भोगायला तयार आहोत.